अक्कलकोट तालुक्यात मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत.
अक्कलकोट तालुक्यातील किणी परिसरात गेल्या काही तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. परिसरातील अनेक बंधारे आणि पूल पाण्याखाली गेले असून वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. ओढे नाले ओव्हरफ्लो झाल्यामुळे किणी परिसरातील शेतांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी शिरले आहे. शेतातील उभ्या पिकांवर पावसाचे पाणी घुसल्याने शेतकऱ्यांच्या हाताशी आलेले पीक वाहून गेले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व आक्रोश पाहायला मिळत आहे.
काय करावं, पावसाने सगळं वाट लावून टाकले. सोयाबीन गेलं, उडीद गेलं, सगळं वाहून गेलं, मिरची सहित वाहून गेलं. आता काय खायचं? एवढं कर्ज काढलंय, एक रुपयाचं हे झालं नाही, सगळं नुकसान झालंय.
अरे ओस गेलं, ओस ओस.
पाणीच ना सगळं पार बांधारा गिंधारा सगळं सोडून गेलं. इकडं काहीच राहिलं नाही. कसं करायचं आम्ही? हा, आता काय खायचं काय? आता पूर्ण सोयाबीन, उडीद, मिरच्या सगळं वाहून गेले. हे बघा, हे ऊस कसं हे गेलंय. आता काय करायचं? हा, हे बघा, हे बांधारा. अरे हो, इकडे बघा, हे बांधारा पाहिलं का?